नमस्कार सर्वांना. चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि चातुर्मासामध्ये काही नियम पाळायचे असतात. तर ते कुठले नियम आहे मी ते तुम्हाला सांगत आहे. यापैकी कुठलाही एक जरी नियम पाळला तरीसुद्धा चालेल. आपल्याला घरामधलेही कामं असतात, सगळीच का नियम हे पाळले गेले पाहिजे किंवा सगळेच नियम हे पाळले जातील असं नाही. जेवढे शक्य असेल तेवढे पाळा, जे शक्य नसेल ते सोडून द्या, पण फक्त कुठला एक जरी पाळला तरी तरीही चालेल. तर चार महिने रोज कुलदेवीची आरती आपल्याला करायची आहे. त्यानंतर रोज किंवा प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर चार महिने प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. त्यानंतर चार महिने रोज गाईला घास द्यायचा आहे. चतकोर चपाती दिली तरीसुद्धा चालेल किंवा त्या चपातीमध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजत घालून दिली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चार महिने रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे किंवा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर चार महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर म्हणजे शिवपिंडीवर रोज दुधाने अभिषेक हा करायचा आहे. रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस अर्पण करायची आहे. चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शु शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची आहे. चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ नक्की द्यावे. फक्त ह्या गोष्टी चार महिनेच करायच्या असं नाही, तर तुम्ही त्यानंतर कंटिन्यू केल्या तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा हा संध्याकाळच्या वेळेस लावायचा आहे. मुख्य दरवाजात चिटकवलेली लक्ष्मीची पावले असेल तर रोज रांगोळीने सुद्धा पावले काढायची आहे आणि त्यावर हळद कुंकू हे अर्पण करायचे आहे. दिवे लावणीच्या वेळी कोणी आपल्या घरी जर आलं तर त्याला चहा द्या किंवा साखर द्या, काहीतरी द्या, त्यांना रिकाम्या हाती पाठवू नका. चार महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन द्या, म्हणजे काहीतरी दानधर्म हे करायचे आहे. त्यानंतर जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तरी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे प्रसाद काहीतरी वाटायचा आहे.
म्हणजे आता तुम्ही जर मारुतीच्या मंदिरात जर गेला तर तुम्ही तिथे मोतीचूरचे लाडू वाटू शकता किंवा एखाद्या मंदिरात गेले तिथे पेढे किंवा आता सोमवार असेल किंवा गुरुवार असेल, उपवास असेल तर तिथे केळी वाटू शकता किंवा राजगिऱ्याचे लाडू. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या यथाशक्तीने काहीही वाटू शकता. त्यानंतर गरीब लोकांना काहीतरी वस्तू दान करायची आहे. त्यानंतर चार महिने कांदा लसूण हे वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. पुरुष सुक्ताचे रोज एका वेळा तरी पठण हे करायचे आहे. चार महिने एका वेळी हा म्हणजेच सकाळी किंवा संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा विष्णू सहस्रनामाचं एक वेळा तरी पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करा किंवा श्रवण करायचं आहे. हे जे चातुर्मासाचे चार महिने आहे तर त्या चार महिन्यामध्ये आपल्याला गादीवर न झोपता जमिनीवर झोपायचं आहे. चार महिने रोज भगवद्गीतेचा एक तरी अध्याय हा वाचायचा आहे. त्यानंतर जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे किंवा पिंपळाच्या झाडाला घातल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य शक्य असेल तर नक्की दाखवावा. त्यानंतर चार महिने मांसाहार हा करू नये. त्यानंतर रोज देवघरामध्ये देवपूजा झाल्यानंतर एक तुपाचा दिवा हा लावायचा आहे. शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र नक्की व्हायचं आहे. आपल्या आवडतीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करायचा आहे. उदाहरणार्थ चहा, कॉफी किंवा इतर तुम्हाला काय आवडत असेल ते. तर हे एवढे चातुर्मासाचे नियम आहे. यापैकी जे शक्य असेल ते नक्कीच पाळावे. चातुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी आहे. फक्त चार महिने चांगलं वागायचं आणि नंतर आपले पहिले पाढे पंचावन्न करायचे असं नाही. तर विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याच्या प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे. मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून कुठून तरी सुरुवात करायची आहे. म्हणून हे चातुर्मासाचे दिवस असतात की आपल्या अंगाला काहीतरी चांगलं वळण लागावं म्हणून. तर ह्या चातुर्मासापासून तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढे नियम नक्कीच पाळा आणि ते कंटिन्यूसुद्धा तुम्ही करू शकतात. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगला बदल घडून येईल आणि चांगल्या गोष्टी ह्या घडत जातील. तर आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.